नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे तो भगवा रंग. छत्रपती शिवरायांचं स्वप्न होता तो भगवा रंग. आणि त्या निष्पाप साधूंना मारून मंत्रिपदांसाठी तुम्ही विकलात तो भगवा रंग.
समाज परिवर्तनाची सुरुवातच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या नावाने सुरू केली. त्याला साथ धर्मवीर आनंद दिघे यांनी दिली, तर त्यानंतर आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ती ज्योत तेवत ठेवत आहेत, असे धर्मवीर 2च्या चित्रपटातून दाखवण्यात आले आहे. हा चित्रपट राज्यात सर्व थिएटरमध्ये प्रदर्शित करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यातील लाखो जनतेने हा चित्रपट पाहावा, त्यामुळे हिंदुत्व किती गरजेचं आहे यासाठी शिवसेनेचे नेते, पदाधिकारी हे प्रत्येक परिसरातील थिएटरमध्ये जनतेसाठी मोफत शो दाखवत आहेत. नवी मुंबई शिवसेना जिल्हा प्रमुख vijay chagule यांनीही प्रदर्शित झाल्यानंतर सलग 5 दिवस हा चित्रपट जनतेसाठी मोफत शो ठेवण्यात आला आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख vijay chagule हे स्वतः थिएटरमध्ये उपस्थित असतात.
धर्म निभाओगे?
सबसे बड़ा धर्म निभाना है साहब. माँ गुजर गई है. इस बीमारी के कारण उसे अग्नि तो नहीं दे सकता, कम से कम उसके अंतिम दर्शन तो कर लूं.
ठीक है, ठीक है. आपका नाम?
कल्पवृक्ष गिरी.
मांस नीचे?
कल्पवृक्ष गिरी.
कल्पवृक्ष. और आपका?
सुशील गिरी.
ठीक है.
Hello, police control room Palghar calling.
हा, कंट्रोल रूम बोला.
अहो काळे साहेब, तुमच्या गडचिंचली गावात काहीतरी मोठा राडा झालाय. कोणी साधूंवरती हल्ला केलाय. It's an emergency.
हा हा, पोहोचतोय, लगेच पोहोचतोय. ए ए, चल गाडी वळव, गाडी वळव लगेच. तू पीछे हो जा. ए, हे बघा, तुम्ही कायदा हातात घेऊ नका, आम्हाला गोळीबार करायला लागेल. ए!
तुमच्या तेवढी हिंमत नाही. आत्ताच एकाला मारलाय, त्याला पण मारणार. ही पोरं चोरणारी टोळी आहे.
ए, ते चेहऱ्यावर पोरं चोरणारी.
काय एकनाथ, माझ्या ठाणे जिल्ह्यात पालघरमध्ये दोन निष्पाप साधू मेले, ठेचून ठेचून मारले आणि माझा शिवसैनिक गेले 10 दिवस गाढ झोपलाय.
नाही नाही साहेब, ते काहीतरी गैरसमजात झालं.
सरकारी उत्तर नको, निदान मला तरी.
साहेब, ते मला एकट्यालाच नाही, सगळ्यांनाच तसं वाटतंय.
सगळे कोण सांग ना, ज्यांच्याबरोबर सरकारमध्ये बसलायस ते पुरोगामी कडावे. अरे त्यांना तर खूप आधीपासून या भगव्या रंगाचं वावड आहे, पण तुम्हा कडव्या शिवसैनिकांचं काय?
नाही नाही साहेब, तुमचं बरोबर आहे, पण त्या गावातल्या तरुण पोरांना वाटलं ही मुलं पळवणारी टोळी आहे.
टोळी दोन रंग. सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे तो भगवा रंग. छत्रपती शिवरायांचं स्वप्न होता तो भगवा रंग, आणि त्या निष्पाप साधूंना मारून मंत्रिपदांसाठी तुम्ही विकलात तो भगवा रंग.
साधू, अहो, पण मित्रपक्ष का लक्ष घालतील? हिंदुत्व त्यांच्या अजेंड्यावर नाहीच आहे, ते त्यांच्या जागी बरोबरच आहे. आपण आपल्या योग्य जागी कधी बसणार? समजा समजा आज बाळासाहेब असते तर आत्ता पालघरला जाऊन उभे राहिले असते, साधूंच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाचा हिशोब घेतला असता. एवढ्या रात्री तिकडे काय करत होते म्हणजे? अहो, आई मेली होती त्यांची म्हणून सुरतला चालले होते. आता
प्रसार माध्यमाशी बोलताना vijay chagule म्हणाले की Dharmavir 2 या चित्रपटाच्या माध्यमातून हिंदू धर्माला जागृत करण्याचा प्रयत्न केला जात आहे. याची सुरुवातच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केली. त्यानंतर धर्मवीर आनंद दिघे व आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही सांभाळत आहेत.
नाही, कारण महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्म जागवायला पाहिजे याच्यासाठी दोनच नावं पुढे येतात ते म्हणजे माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्याच्यानंतर आनंद दिघे साहेब. हिंदुत्वाची ज्योत ज्यांनी तेवत ठेवली ही दोन्ही असामान्य माणसं आहेत आणि सामान्य नाही, असामान्य माणसं होती. आणि आजची परिस्थिती पाहता, आजचं मागचं लोकसभेची निवडणूक पाहता हिंदुत्व कुठं चाललं आहे हे लोकांना समजायला पाहिजे. त्याच्यासाठी आज जे दिघे साहेबांवरती, बाळासाहेबांवरती आज हा धर्मवीर 2चा पिक्चर हा निघालेला आहे. खरं पाहिलं तर आपल्या सर्व हिंदू धर्माला जागृत करण्याचा हा प्रयत्न आहे, झोपी गेलेल्याला जागा करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि खऱ्या अर्थाने हिंदू जगला पाहिजे, हिंदू जगला तर आपण जगू, धर्म जगला पाहिजे, हिंदू धर्म जगला तर आपण जगू. आणि बाळासाहेबांचं आणि दिघे साहेबांचं हेच आहे, गर्वच आहे का हो आम्ही हिंदू आहे. आणि त्या मानाने आजची हा पिक्चर हा फार आगळा वेगळा आहे. समाज परिवर्तन हा बाळासाहेबांनीच हिंदुत्वाच्या नावाने करायला सुरुवात केलेली होती. त्याच्यानंतर दिघे साहेबांनी, आज आमचे माननीय लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्याची ज्योत तेवत ठेवत आहेत, तोच आम्हाला सार्थ अभिमान आहे.
Dharmavir 2 हा चित्रपट काल्पनिक नाही तर तो खऱ्या परिस्थितीवर आधारित बनवला आहे, असे युवा नेतृत्व साहिल चौगुले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
जसं की आपण पहिल्या धर्मवीर पार्टमध्ये बघितलं की लोकांनी तो पिक्चर चित्रपट पाहिल्यानंतर लोकांना समजलं की हा पिक्चर काल्पनिक नाही तर ह्या खऱ्या परिस्थितीवर आधारित पिक्चर हा बनवला आहे. तसंच हा दुसरा पार्टी लोकांनी त्याला चांगला प्रतिसाद देऊन लोकांनी हे दाखवून दिलं आहे की हे काल्पनिक पिक्चर नाही, हे खरे दिघे साहेबांच्या आयुष्यामध्ये घडलेले गोष्टी आहेत जे साहेबांनी या पिक्चरच्या माध्यमातून, आपले मुख्यमंत्री साहेबांनी पिक्चरच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे.
पण एक जर आपण जर
शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले असूनही तरी शिंदेसाहेब एक आज शिवसेनेच्या कार्यकर्त्यासारखेच आजही वागतात, म्हणून साहेबांच्या आयुष्यामध्ये हा एवढा चांगला परिवर्तन घडलेला आहे.
आणि दिघे साहेबांचं एक स्वप्न.
दिघे साहेबांचे जे स्वप्न होतं हिंदुत्वाचं, ते आम्ही सर्व शिवसैनिक पूर्ण करायचा प्रयत्न करू.
Dharmavir 2 हा आम्ही मराठी चित्रपट पाहण्यास सगळे शिवसैनिक आलेलो आहोत नवी मुंबईमधून. नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख vijay chagule साहेबांनी नवी मुंबईकरांना धर्मवीर 2 हा मराठी चित्रपट दाखवण्यासाठी हे चित्रपटगृह मोफत शिवसैनिकांना आणि नागरिकांना दाखवण्याचं नियोजन केलं आणि ते आता कालपासून या ठिकाणी प्रचंड गर्दी करून नागरिक बघत आहेत. आम्ही देखील आत्ता पिक्चर पाहायला तो गेलो होतो आणि ती फिल्म बघितली तर खऱ्या अर्थानं शिवसेनेच्या हिंदुत्वाची ती गोष्ट आहे. म्हणजे शिवसेनेचं हिंदुत्व आज कुठं आहे तर त्या ठिकाणी त्या चित्रपटात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिघे साहेबांनी जे केलेलं कार्य आणि त्यांची पुढं अधुरं राहिलेलं कार्य ते एकनाथ शिंदे साहेब करतायत आणि त्या पद्धतीनं हे चित्रपट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अत्यंत चित्रपट हिंदुत्ववादी आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांना त्या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे आणि जी शिवसेना आता आहे शिंदेसाहेब जी शिवसेना हिंदुत्वाची घेऊन चाललेले आहेत ती कशी घडली आणि कशी तिची वाटचाल झाली हे त्यामधून आम्हाला दिसतंय. आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचं आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची हिंदुत्व हिंदू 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 जे हिंदू संघटना आहे, जे हिंदुत्ववाद आहे, तो हिंदुत्व हे या पिक्चरमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. आणि ते एकनाथ शिंदे कशा प्रकारे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब कसे घेऊन पुढं चाललेले आहेत, हा अत्यंत चांगला असा चित्रपट दाखवण्यात आहे. नागरिकांनी तो बघावा. आम्ही भावूक होऊन गेलो आहे. चित्रपटाच्या सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत, आत्ता देखील आमच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. अशा प्रकारचा हा भावनिक चित्रपट हा नक्की लोक बघतील. आणि जे महाराष्ट्रात राजकारण चालू आहे, जे महाविकास आघाडीला जे हिंदुत्वाचं हिंदुत्व शिवसेनेचं हिंदुत्व बांधलं गेलेलं आहे, ते कशा प्रकारे बांधलं गेले आणि ते हिंदुत्व कसं अडकलेलं आहे. आज आपल्या हिंदुत्ववादी भगव्या कपडाधारी जे साधू संत आहेत त्यांचा मान सन्मान आपण ठेवला पाहिजे, त्या भगव्याचा मान सन्मान ठेवला पाहिजे. तर त्या ठिकाणी त्या आघाडी सरकारमध्ये त्यांना जीवे मारण्यात आले होते, अशा प्रकारचं त्या चित्रपटात दाखवण्यात. आणि ही गोष्ट खरी आहे. आणि जे आत्ता जो पिक्चर आहे तो रिएलिटी आहे, खरा आहे आणि लोकांनी पाहावा. आणि खरं हिंदुत्व या पिक्चरमधून शिंदेसाहेबांच्या शिवसेनेचं खरं हिंदुत्व या चित्रपटात नक्कीच लोकांना पाहायला मिळेल.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.